या जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर यामध्ये चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी आलेला आहे. तर आता सर्व रेशन कार्ड धारकांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढे जे काही अमाऊंट आहे ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की या चौदा जिल्ह्यांमध्ये. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते थेट खात्यामध्ये इथं लाभार्थ्यांच्या जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या संदर्भाचा हा जो काही जी आर इथं आलेला आहे, चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढी जी काही रक्कम आहे तेवढा निधी वितरित करण्यास मंजुरी देखील इथं मिळालेली आहे. तर यामध्ये चौदा जिल्हे कोणते आहेत व कोणत्या रेशन कार्ड धारकांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले आहे. त्यानंतर तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आता जे यामध्ये पात्र ठरलेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये जो काही हा निधी थेट त्यांच्या डी बी टी खात्यामध्ये इथं पैसे इथं पाठवलेले आहे, जे की या चौदा जिल्ह्यांमध्ये. आता यामध्ये आपण बघणार आहे कोणकोणते चौदा जिल्हे आहेत ते. खाली यायचं आहे. तर आता हा जो काही अपडेट इथं आलेला आहे, तर आता पी एफ एम एस प्रणाली B P L D B T Kesari योजनेशी संलग्न खात्यात लाभार्थ्यांच्या खालीलप्रमाणे निधी वितरित करून दिला जाईल. म्हणजे आता वि निधी या जिल्ह्यांकरिता वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता पहिला जो यामध्ये आहे अकोला, अकोल्यामध्ये जे आहे पंचवीस हजार तीनशे त्र्याण्णव जे काही कार्ड आहे, लाभार्थ्यांची संख्या इथं जे की दाखवलेली आहे. तर यामध्ये त्र्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस. तर एकूण जे आहे यामध्ये दाखवलेले अमाऊंट एक कोटी एकोणसाठ लाख सत्तर हजार नऊशे नव्वद. तर आता एकूण रक्कम तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेले आहे, चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास. अमरावतीमध्ये बहात्तर एक कार्डाची संख्या जी आहे इथं बहात्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस हजार चारशे बारा आणि टोटल अमाऊंट तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. बीडमध्ये येते एक लाख सोळा हजार नऊशे शहाण्णव. त्यानंतर कार्डाची संख्या झालेली आहे, लाभार्थ्यांची संख्या चार लाख बावन्न हजार नऊशे नव्याण्णव. बुलढाण्यामध्ये जे येते बुलढाण्यामध्ये अठ्ठावन्न हजार तीनशे पस्तीस, इथं येते दोन लाख अठरा हजार पाचशे बासष्ट लाभार्थ्यांची संख्या. तर इथे एकूण रक्कम दाखवलेली आहे किती आलेली आहे ते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर बुलढाणा झाल्यानंतर इथे इथे बावन्न पाच हजार सॉरी बावन्न हजार त्रेसष्ट. त्यानंतर इथे येते दोन लाख चौदा हजार दोनशे एकवीस जे की लाभार्थ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला इथं निधी आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळा निधी इथं आलेला आहे, ते खात्यामध्ये जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. त्यानंतर येते धाराशिव. धाराशिवमध्ये जे की छत्रपती संभाजीनगर आपण इथं बघितलेलं आहे. त्यानंतर येते धाराशिव सत्तेचाळीस हजार एकाहत्तर, त्यानंतर एक लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे बहात्तर लाभार्थ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी निधी तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तेहतीस कोटी सात लाख चाळीस हजार दोनशे चाळीस. त्यानंतर हिंगोलीमध्ये येते छत्तीस हजार चारशे सात. तर आता यामध्ये शेतकरी आहेत तर त्यामध्ये एक लाख शेहेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे जालना, जालनामध्ये चोवीस हजार आठशे बारा. तर आता कार्डची संख्या आणि लाभार्थ्यांची संख्या एक लाख सत्तावीसशे एक्कावन्न. तर इथं जे काही निधी आलेला आहे त्या जिल्ह्यांकरिता. त्यानंतर येथे लातूर, लातूरमध्ये जे येते पंचेचाळीस हजार चारशे एकोणऐंशी. त्यानंतर इथं एक लाख अठ्ठ्याण्णव आठशे एकसष्ट जे की लाभार्थी आहे आणि त्यांसाठी आलेला हा जो काही निधी आहे. त्यानंतर येथे नांदेड, नांदेडमध्ये येते जे की कार्डची संख्या इथं बहात्तर हजार आठशे नव्याण्णव, इथं जे काही लाभार्थ्यांची संख्या दोन लाख पंच्याऐंशी हजार बावीस. त्यानंतर इथे परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ तर या जिल्ह्यांमध्ये देखील वाटप सुरू झालेलं आहे. परभणीमध्ये जे की इथं पंचेचाळीस हजार पाचशे बावीस तर एक लाख अठ्ठ्याऐंशी चारशे चौदा जे काही लाभार्थ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी. वर्ध्यामध्ये जे काही दाखवलेलं आहे एकवीसशे सत्त्याण्णव तर इथं सात हजार सातशे त्रेसष्ट लाभार्थ्यांची संख्या आणि त्यासाठी आलेला निधी. वाशिममध्ये जे आहे नऊ हजार पाचशे सदतीस आणि त्यासाठी जे काही पात्र यामध्ये शेत लाभार्थी ठरलेले आहे तर त्यामध्ये एकतीस हजार आठशे पाच आणि त्यासाठी आलेला जो काही निधी आहे इथं जे काही दाखवलेला आहे. यवतमाळमध्ये यवतमाळमध्ये सत्तावन्न हजार तीनशे एकोणऐंशी तर त्यासाठी दोन लाख चौवेचाळीस एकोणतीस इथं आलेला आहे. तर आता हे जे अमाऊंट आहे इथं दाखवल्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात दोन लाख चार हजार चारशे एकोणतीस तर इथं टोटल अमाऊंट तुम्हाला इथं आलेली आहे. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी शेतकऱ्यांच्या, त्याचप्रमाणे जे काही ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात यवतमाळ, वाशिम, वर्धा, परभणी, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, बीड, अमरावती, अकोला.